आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
मालगावच्या बैठकीमध्ये जैलाबद्दीन शेख यांनी प्रखर मत व्यक्त केले. विशाल पाटीलना मतदान करा. संजय काका पाटील यांनी गेले 10 वर्षे झाले कोणकोणते काम केले हे जनतेने आता विचारले पाहिजे. नोटबंदीच्या काळामध्ये जनतेचे हाल झाले, काळा पैसा काय आला नाही. प्रत्येकाच्या बँकेच्या खात्यामध्ये 15 लाख येणार असे खोटे आश्वासन दिले. या गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल महागाईच्या बद्दल भाजप सरकार शब्द बोलत नाही. एकही जिल्ह्यामध्ये नवे प्रकल्प उभे केले नाही. जाती जातीमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या भाजप सरकारला पायउतार करा. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा असलेले स्वर्गीय वसंतदादा यांचे नातू उच्च शिक्षाभूषित विशालदादा पाटील यांचे चिन्ह लिफाफा आहे. यांना भरघोस मतांनी विजयी करा. आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करून घ्या. कुठल्याही आमिषाला व भूलतापाला बळी पडू नका, असे जनसमुदायास उद्देशून जैलाबद्दीन शेख म्हणाले. तसेच आयाज नाईकवाडी यांनी सध्याच्या परिस्थितीवर सविस्तर आपले मत व्यक्त केले. विशालदादा पाटील हे चांगला पर्याय म्हणून आपणास मिळालेले आहेत. भरघोस मतांनी विजयी करा असे संबोधन केले. यावेळी मालगावचे माजी सरपंच पिंटू सावंत, काँग्रेस पक्षाचे नेते अयाज नाईकवाडी, इराफान मुजावर, अलातफ मुजावर, शब्बीर मुजावर, मनसूर मुजावर, सामाजिक कार्यकर्ते समीर मालगावे, जमीर शेख, सात गवंडी, अमीर मुजावर, लुकमान मुल्ला, नासिर शेख सहित कार्यकर्ते उपस्थित होते.
भीक घालत नाही म्हटलं, आज पत्रकार परिषद घेऊन त्याचा पण निषेध केला. कारण एखादी गोष्ट करत असताना विचार करायला लागतंय. कारण आता तुम्ही विचार केला असाल की नोटबंदी केलं, नोटबंदीमधनं काही काळा पैसा आला का रे भावानो? तुमचा आमचा पैसा, तुमचा आमचा पैसा घेण्यासाठी मर्यादा लागल्या, आपल्यावर मर्यादा लागल्या. मालक आपण, भिकारी राहू, पैसा आमचा, रांगेत उभा. अरे काय आहे हे? काय आहे? अरे जनतेने जनतेच्या हितासाठी निवडून दिलेले सरकार म्हणजे लोकशाही आहे. अरे लोकशाही कुठं आहे? आता आमच्या एका मित्राने, आमच्या सावंत साहेबांनी सांगितलं, 10 वर्ष झालं पत्रकार परिषद घेतली नाही, लोकांच्या अडीअडचणी समजून घेतलं नाही, लोकांचे प्रश्नाला उत्तर दिलं नाही, म्हणजे तुम्ही निकम आहे, तुम्ही भित्र आहे. लोक विचारणार, मत दिलंय, मालक आहे, विचारणार, मत दिलंय तुला, फुकटचं मत दिलंय, अनमोल मत दिलंय, आमच्या प्रश्नाची तुम्ही काय, तुम्ही हे केलं नाही, ते केलं नाही. शेतकरी परेशान, शेतकरी परेशान आहे. पिकवलेल्या मालाला रास्तभाव मिळत नाही. रास्तभाव मिळवण्यासाठी तुम्ही आंदोलन करताय. अरे का तो उग्रवादी असल्यासारखं मुंबईमध्ये बॅरिकेड लावून त्यांच्यावर घोड्याने लाट्या लाट्यात. मग इथलं कोण शेतकरी बांधव आहे का नाही? ते मतं देणार का बीजेपीला? माझा प्रश्न आहे तुम्हाला.
गॅस सिलेंडर महाग झालाय, तुम्ही मतं देणार काय? युरियाचं खताचा रेट काय झालाय? लाईटचा रेट काय झालाय? हे सगळं विचार करा ना. पहिलं तुम्हाला म्हटले की नाही, काय म्हटलं? सबका साथ सबका विकास. कुठला कुणाचा विकास झाला नाही. अदानी आणि अंबानीचा विकास झाला, बाकी सगळ्या देशाची वाट लावून ठेवली. बरोबर का चूक? अरे बोला की मुकाय काय? असं बोलला म्हणून तर ते बसला. बोलायचं शिका, प्रश्न विचारायचे शिका. ज्यावेळी तुम्ही जाब विचारतील त्यावेळी ते लोक घाबरतील ना. एखादा बीजेपीचा कार्यकर्ता आला, संजय पाटील आलं की तुमच्याकडं मत मागायला, बाबा मी हे केलो ते केलो, त्याला विचारा इथं बाबा काय सिंचन योजना काय आणली काय? पाण्याचा काय प्रश्न सोडवलं काय? सोडवलं काय? ते म्हटलं की एखादं उद्घाटन केलं तर कोणशीला दाखवा आम्हाला. बाबा 10 वर्षात एखादं केलं त्याचं झालं काय? जसं लगीन झालं विकास, तो विकास अजून जन्माला आला नाही, तसंच काय? तर तुम्हाला पण माझी एक विनंती आहे बाबा, ज्याचं बायका पोरं असतात त्याला मत द्या, ज्याची बायका पोरं नाही त्याला मत देऊ नका. त्या त्या गड्याला संसारचं काय माहित नसतंय. आटावर चटणी आटे का भाव मालूम नहीं रहता. मैं झूले हूँ भिखारी हूँ, मैं निकला फिर मुझे नहीं म्हणलो. अरे मग तुमच्या नादी लागून त्या देशाला देशाला लावत हो. अरे बायका पोरं माणसं आहे रे, आम्हाला आम्हाला माहित आहे. 1 लिटर दूध नेत असताना आमचे काय नाती नऊ येते, दुधाचे रेट काय, साखरेचे रेट काय, हा काय कुठं आहे, विद्युत बिल कुठे चाललंय, विचारत नाही का तुम्ही? ते आल्यावर ते भडव्या लोकांना विचारा, पाम्पलेट घेऊन आले की नाही बीजेपी, त्यांना विचारा काय रे बाबा 2013 तुम्ही काय म्हणत होता गॅस सिलेंडर एवढा आहे. अरे भडव्यानो 1300 1200 15 पण गेलं काय चालतं काय? 1200 म्हणजे स्वस्त काय? मग मला विचारा, लौटा दिए वही हमारे 2013 के बुरे दिन म्हणना, ये 2024 के बुरे दिन अच्छे दिन आप लेके जाओ मनाओ, असले अच्छी अच्छे दिन हमको नहीं चाहिए मनाओ, लौटा दीजिए हमारे वही बुरे दिन, जो भाईचारा था आपस में क्या मोहब्बत था, ये नफरत के अच्छे दिन हमको नहीं चाहिए म्हणून सांगा ना त्यांना. कोण सांगणार? कारण मग मत देऊन गप्प बसणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय, कशाने दिलंय? बोलण्यासाठी, मतदान करण्यासाठी. जे निवडून दिलेला प्रतिनिधीला, निवडून दिलेल्या प्रतिनिधीला आपण प्रश्न विचारण्यासाठी, गुलामगिरीच्या जोकाडातून मुक्त होण्यासाठी ते आपण त्यांना मतदान करतोय. पंतप्रधान आपला सेवक आहे, सेवक आहे, नोकर आहे. नोकराने राजाचे काम करायचं असतंय. त्यांना मारायचं ते लाट्या काट्या. मराठा बांधव आरक्षण मागितला, त्यांना काय केलं तुम्ही? घोड्यान लाट्यान मारताय. जरांगे साहेब काय सांगतात, त्यांच्या आदेशाचं सर्वांनी पालन करावं, मी एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय महाराष्ट्र.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.